Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मराठी बोलण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मीरा भाईंदरमध्ये एका व्यापाऱ्याला मारहाण केल्याची घटना नुकतीच घडली असून त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगाने व्हायरल झाला आहे. त्या मारहाणीच्या निषेधार्थ काल मीरा भाईंदरमध्ये अनेक व्यापारी तसेच व्यापारी संघटनांनी आंदोलन करत मोर्चा काढला. मारहाणीचा विरोध दर्शवत निषेधही केला. यावरून मनसे नेते कार्यकर्त्यांवरही बरीच टीका होत असून भाजपच्या नेत्यांनी मनसेला सुनावलं होतं. सध्या मराठी विरुद्ध अमराठी हा वाद विकोपाला गेला आहे. त्यातच मीरा भाईंदर परिसरात एका अमराठी दुकानदाराला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याच्या घटनेनंतर राजकीय वातावरण चांगले तापले आहे. या मारहाणीच्या निषेधार्थ गुरुवारी मीरा भाईंदरमध्ये काही व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला, मनसेच्या कृतीचा निषेध केला. त्यातच आता भाजपच्या एका नाराज पदाधिकाऱ्याने थेट मनसेत प्रवेश केल्याचे समोर आले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुण्यात आहेत. खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी येथे थोरले बाजीराव पेशवे यांचा भव्य पुतळा उभारण्यात आलाय. या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणासह अन्य कार्यक्रमात ते उपस्थित राहणार आहेत. अमित शहा यांच्या समवेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. थोरले बाजीराव पेशवे यांच्या खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी येथे भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला आहे. राज्यात हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून वातावरण तापल्यानंतर अखेर सरकारने त्रिभाषा सूत्रांबाबत काढलेले दोन्ही अध्यादेश मागे घेतले आहेत. हिंदी भाषेच्या मुद्द्यावर येत्या 5 जुलै रोजी भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात येणार होतं. मात्र अध्यादेश मागे घेतल्यानंतर आता 5 जुलै रोजी विजयी मेळावा काढण्यात येणार आहे. या मेळाव्यात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे दोन्ही ठाकरे बंधू सहभागी होणार आहेत. मात्र त्यापूर्वीच आता वातावरण तापण्याची शक्यता आहे. यावरून शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आम्ही नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात एनडीए मध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत. राष्ट्रवादी पक्ष एकत्रित असताना 2014 पासून भाजपसोबत युतीबाबत 4-5 वेळा चर्चा झाली होती. 2014ला आम्ही भाजपला बाहेरून पाठिंबा दिला. 2017 मध्ये आम्ही भारतीय जनता पक्षासोबत सरकारमध्ये सहभागी होणार होतो. लोकसभेचे जागा वाटप देखील झाले होते. कारण मी प्रदेशाध्यक्ष झाल्याने त्या वाटाघाट्या मीच करत होतो. शिवसेने बाहेर पडले आणि आम्ही सरकारमध्ये जाऊ असे आम्हाला वाटले होते, मात्र शिवसेना सरकारमध्येच राहिली असं भाजपने सांगितलं.
सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईतील दादर परिसरातील टोरेस कंपनीने लाखो मुंबईकरांना गंडवले आहे. टोरेस कंपनीच्या फसवणुकी प्रकरणी चौकशी सुरू आहे. मुंबईत इतका मोठा घोटाळा समोर आलेला असताना आता नवी मुंबईत आणखी एक आर्थिक घोटाळा समोर आला आहे. नवी मुंबईतील एका एक्का मरीन ग्लोबल कल्चर कंपनीने मोठ्या परताव्याच्या आमिष दाखवून लाखो नवी मुंबईकरांना लुटण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी कंपनी विरोधात खारघर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी कंपनीच्या मालकाला बेड्या ठोकल्या आहेत. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांना जेवणाचं निमंत्रण दिलं आहे. मैत्री जपायची असते, राजकारणात उद्या काय होईल सांगता येत नाही, अशी प्रतिक्रिया सरनाईक यांनी यावर दिली आहे. तर दुसरीकडे मित्र म्हणून आमंत्रण स्वीकारावं लागतं, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे नेते सुनील प्रभू यांनी दिली आहे. मराठी न बोलण्याबद्दल मनसे कार्यकर्त्यांनी एका व्यावसायिकाला मारहाण केली होती. या विरोधात आता व्यापारींनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मीरा रोडवर व्यापाऱ्यांकडून आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनात व्यापाऱ्यांसोबतच शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते देखील सहभागी झाले आहे. दरम्यान त्यानंतर आता मनसे नेते अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली आहे. यावेळी बोलताना त्यांनी भाजपवर गंभीर आरोप केला आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंच्या विजय मेळाव्याची चर्चा रंगली आहे. सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही बंधूंनी एकत्र येत मराठीच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. येत्या 5 जुलै 2025 रोजी वरळीतील NSCI dome येथे विजय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने मुंबई, ठाणे यांसह राज्यभर बॅनरबाजी पाहायला मिळत आहे. या बॅनरबाजीतून सर्वांना विजयी मेळाव्यात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये 22 एप्रिल 2025 रोजी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यात 26 भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला. अनेक लोक जखमी झाले. या घटनेने सगळ्या देशाला हादरवून सोडलं. देशभरात पाकिस्तान विरोधात आक्रोश वाढलेला या दहशतवादी हल्ल्याविरोधात कठोर कारवाई करण्यात आली. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.